उपस्थित सर्वच या ठिकाणी मार्गदर्शन केलेले किशोर बोललेत आमचा विक्रम बोललेला आहे त्याचबरोबर दिलीपराव बोललेला आहे आणि सर्व उपस्थित मान्यवर खर तर दिवाळीच्या या सणानिमित्त तुमच्यावर बोलावं तुम्ही एकमेकाशी बोलावं सुखदुःखाच्या मालिके या मालिकेमध्ये जे चांगलं आहे त्याची बेरीज करावी यासाठी मी आज सगळ्यांना या ठिकाणी निमंत्रित केलं होतं मी म्हटलं काही काळ इथं सर्व लोकांनी एकत्र यावं हो। आणि पुढची आपली जी वाटचाल आहे त्याच्याबद्दल विचार करावा जीवनाची वाटचाल आयुष्याची वाटचाल करत असताना अनेक प्रसंग आपल्या जीवनामध्ये येतात शिव शाहू फुले आंबेडकर यांचा विचार आणि वारसा आतापर्यंत आपण चांगल्या पद्धतीने जपलेला आहे उमाजी नाईक राजमाता अहिल्याबाई होळकर अण्णाभाऊ झटे अशी मोठी दिग्गज मंडळी महाराष्ट्रामध्ये आज आपल्या सर्वांना मार्गदर्शन करतायत या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख आपल्याला करायला पाहिजे का ती महाराष्ट्राची ऊर्जा आहे साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नाव घेतल्यानंतर आज प्रत्येकाचा ऊर भरून येतो आणि मराड्यांची सत्ता नसताना राजा नसताना अनेक वर्ष महाराष्ट्र एक में उदारन जगा मदे आये। त्या ठिकाणी लढला असं एकमेव उदाहरण जगामध्ये आहे ते स्वराज्याची लढाई लढणारा इथला मावळा आहे आणि म्हणून त्या मावळ्याचे वारसदार आपण सगळेजण आहोत <स्था> कधी कधी काही पावलं मागे यायला लागत छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा बावीस किल्ले द्यायला लागले पण ते सगळे किल्ले पुन्हा घेऊन अधिकची मर छत्रपती शिवाजी महाराजांनी केली त्यांचा विचार आणि त्यांचा वारसा आम्ही जपणारी मंडळी आहोत महाराजांनी ज्या ज्या गोष्टी केल्या राजनीती म्हणून केल्या त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणूस समोर धरला रयतेच राज्य म्हटलं भोसल्यांचं राज्य नाही रयतेच राज्य त्यामुळे प्रत्येक माणसाला हे राज्य स्वतःच राज्य वाटत होत आणि म्हणून हे राज्य आजच्या तारखेपर्यंत सुद्धा लोकांच्या कायमच लक्षात राहिलेलं आहे चव्हाण साहेबांचा उल्लेख सरांनी केला महाराष्ट्राची जडण गडण घडत असताना खऱ्या अर्थानं महाराष्ट्र कसा पुढे जायला पाहिजे यशवंतराव चव्हाण साहेबांनी आपले विचार मांडले ज्याच्यामध्ये कृषी औद्योगिक धोरण त्या काळामध्ये घालून दिलं इथं जुनी मंडळी आहेत ईबीसीची सवलत होती म्हणून अनेक माणसं त्याला शिकली आणि कर्म भाऊराव अण्णा असतील चव्हाण साहेब असतील त्यांनी खऱ्या अर्थानं बहुजन समाजाला सर्वसामान्य माणसाला शिक्षणाची दान्य उपलब्ध करून दिली आणि त्यामुळं ती माणसं आज वेगळ्या क्षेत्रामध्ये छोटी माणसं त्या काळची आज मोठी व्यक्तिमत्व म्हणून वावरतायत आणि म्हणून चव्हाण साहेबांचा जो विचार आहे तो विचार सकारात्मक राजकारण करायचा विचार लोकांना बरोबर घेऊन जायचा बेरजेचा राजकारणाचा विचार भविष्य काळामध्ये आपल्याला राबवायचा त्या दिशेने मी जायचं ठरवलं <coughs> प्रशासनातून बाहेर पडल्यानंतर अनेक संधी माझ्यासाठी उपलब्ध होत्या त्यावेळेच्या सरकारने मला विचारलं होतं की एसपीसी चेअरमन होता का रेरा चा अध्यक्ष मुंबईचा होणं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे तर त्या सगळ्या गोष्टी मी नाकारल्या कारण ज्या मातीनं मला मोठं केलं वाद त्या मातीच्या सेवेसाठी जायचं एवढाच माझ्या डोक्यामध्ये विचार सगळं भरभरून दिलंय म्हणलं कलेक्टर झालो कमिशनर झालो सगळी पदं मिळाली सगळे दिवे झाले लाल पुढे सगळे दिवे झाले ते आल्यानंतर गेल्यानंतर पण बघितलं पवार साहेबांच्याकडे मुख्यमंत्री साहेब असताना लाल दिव्याच्या गाडीतून जायचो आम्ही आणि मुख्यमंत्री पद गेल्यानंतर बीएसटीच्या गाडीतून पण आम्ही एकशे आठ नंबरच्या बस जायचो त्यामुळं दिवे हे तात्पुरते असत त्यानं दिलेली पद आहे ते पद लोकांसाठी सेवेसाठी वापरायचा आणि म्हणून चव्हाण साहेबांनी जो विचार मांडलेला आहे त्या दिशेनं जायचा निर्णय मी त्यावर रिटायरमेंट नंतर घेतला आपल्याला संधी मिळाली ती संधी लोकांसाठी चांगल्या पद्धतीने कशी वापरता येईल प्रशासनामध्ये जे काय अनुभव मिळाले ज्या बऱ्या चांगल्या वाईट गोष्टी झाल्या ज्या वेगळ्या वाटा शोधायचा प्रयत्न केला त्यामध्ये माझं जे सगळ्यात प्राधान्याचा विषय होता ते शिक्षण होत मान देशामध्ये मान असेल खटाव असेल या ठिकाणी असलेल्या शिक्षणाच्या सुविधा खऱ्या अर्थानं मला अस्वस्थ करत होत्या ह्याच्यामध्ये मोठा बदल आपल्याला करायचा आहे गोरगरिबांचा मुलगा सुद्धा चांगल्या शाळेमध्ये जायला पाहिजे त्याला चांगलं शिक्षण मिळायला पाहिजे असं माझं कायम स्वप्न राहिलेलं आहे इथल्या प्रत्येक शेतापर्यंत पाणी गेलं पाहिजे आरोग्याच्या चांगल्या सुविधा निर्माण व्हायला पाहिजे त्यासाठी खरंतर महान तालुक्याच्या त्या समाजकारणाबरोबर राजकारणात मी आलो आदरणीय साहेबांनी मला तशा सूचना दिल्या पवार साहेबांचा कुठलाही निर्णय माझ्यासाठी अंतिम निर्णय असतो प्रशासनामध्ये असताना साहेबांच्याकडे मुख्यमंत्री साहेब होते त्याला काम करायची संधी मिळाली खरं त्यांनी सुरुवातीला मुंबईला जायचं नाही असं ठरल मला सगळ्यांनी आग्रह केला मी नाही म्हटल्यानंतर त्यावेळेच्या कलेक्टरनी मला बोलवलं आणि अर्धा तास माझी उलट तपासणी घेतली तू स्वतःला काय समजतो म्हणाले आत्ताच जाण साहेबांच्याकडे जायलो आणि मी या ठिकाणी कबूल करतो की साहेबांच्याकडे गेलो नसतं तर आयुष्याची फार मोठी चूक केली असते खूप मोठा माणूस म्हणजे अनेक माणसं राजकारणामध्ये आहेत पवार वेगळे पण काय पवार साहेबांचं वेगळे पण हे आहे की इतर माणसं हे राजकारण फक्त करतात साहेब राजकारणाच्या बरोबर त्या ठिकाणी समाजकारण करून रचनात्मक राजकारण करणारे एकमेव पवार साहेब आहेत मी <laughs> यमानिशी मध्ये होतो यमानिशीच्या अनेक जमिनी आम्ही अकवारे केल्या पार्क जे होतय ती जमीन ताब्यात घेऊन ते अक्वायर करून त्याचं वाटप तिथल्या प्लॉटचं वाटप माझ्या सहीनं झालं त्याच्या अगोदर ज्यावेळेला आम्ही तिथे गेलो त्यावेळेला ती जागा ताब्यात घेण्यासाठी पवार साहेबांनी त्यातली काही जागा एका कारखान्याला दिली होती त्या कारखान्याच्या लोकांना सांगितलं की तर आय टी पार्क होणार आहे तुम्हाला जागा द्यायला लागेल तुम्हाला दुसरी जागा आम्ही देतो त्यांनी ती जागा संत तुकाराम कारखान्याची जागा आम्हाला दिली आम्ही ती ताब्यात घेतली आज आज लाखो मुलं त्या आय टी पार्कमध्ये शिकतायत व्यवसाय करतायत नोकरी करतायत आणि म्हणून हा जो दृष्टिकोन आहे विकासाचा दृष्टिकोन औद्योगिक क्रांतीचा दृष्टिकोन हा पवार साहेबांच्या मध्ये आहे पवारसाहेब ज्या ज्या वाला परदेशात जातात आणि परत येतात त्याला नवीन काहीतरी संकल्पना त्यांनी आणलेल्या असतात आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स बद्दल सगळे बोलतात त्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स बद्दल नवी पोरं सगळी बोलायला लागले पण जुन्या माणसाला काय कळत नाही का काय चाललंय पण साहेब ज्याला आपण चर्चेला जातो त्याला आपण जे वाचलेलं नाही किंवा आपण कल्पना केलेली नाही तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स जगात काय चाललंय ते आपल्याला सांगतात आज रहित शिक्षण संस्थेमध्ये शंभर वर्ष झाल्यानंतर आम्हाला सगळ्यांना एकत्र बोलून त्यांनी सांगितलं अण्णांनी संस्था उभा केली बहुजन समाजासाठी गावागावामध्ये लोकांच्या शिक्षणाच्या सुविधा निर्माण व्हाव्यात यासाठी दी। केली ते साध्य आपण बऱ्यापैकी केल्या पण गुणवत्तेच्या दिशेने आपल्याला जायला पाहिजे जोपर्यंत गुणवत्तेच्या दिशेने आपण जात नाही तोपर्यंत या स्पर्धेच्या युगामध्ये आपला काही टिकावं लागणार नाही आणि आम्हाला आराखडा तयार करायला सांगितला आणि आज रयत शिक्षण संस्थेमध्ये त्याच प्रतिबिंब आपल्याला पाहायला मिळतंय रयत शिक्षण संस्थेचं देशाच्या पातळीवरती जे नॅगचं मूल्यापण होतं आता रयत शिक्षण संस्थेच देवडी कॉलेज मी प्रमुख म्हणून काम बघतोय तिथं आम्ही ए डबल प्लस आम्हाला त्या ठिकाणी गुणवत्ता मिळाली देशाच्या पातळीवरती सगळ्यात जास्त ए डबल प्लस आणि ए मिळालेलं ग्रेड असलेलं एकमेव शिक्षण संस्था हा विचार साहेबांनी मांडला अनेक आमची इंजिनिअरिंग कॉलेज आहे मल्टीनॅशनल कंपन्यांशी त्याचा टाईप केलेला आहे म्हणजे इथं शिकलेल्या माणसाला थेट नोकरी मल्टीनॅशनल कंपनीत मिळाला पाहिजे हा जो पवार साहेबांचा सा दृष्टिकोन आहे शिक्षणामध्ये बदल करायचा तो दृष्टिकोन आहे खऱ्या अर्थानं महाराष्ट्र आता बदल करणार आहे त्याला एमआयडीशी मध्ये मी होतो गुजरातला अनेक ठिकाणी एमआयडीशी पाहायला जायचो त्याला तिथल्या एमआयडीशी आपल्या कितीतरी मागायत अशी परिस्थिती होती त्या काळामध्ये महाराष्ट्र आपली वीज मागून अधिकची वीज इतर राज्यांना विकत होता आज आपली परिस्थिती काय बघा आणि म्हणून दूरदृष्टी असलेला नेता कोण आहे महाराष्ट्रामध्ये आज जो खरं पुढच्या पंचवीस वर्षाचं पाहतो आणि त्यानुसार तरुणांच्या समोर दिशा दाखवतो त्या दर्णी पवार साहेब आहे आणि म्हणून पवार साहेबांच्या बाजूला करून किंवा पवार साहेबांचा विचार सोडून मी कुठेही जाणार नाही जे काय करायचंय भविष्यात ते पवार साहेबांशी चर्चा करून त्यांच्याशी सल्ला करून साहेब जी दिशा दाखवतील त्या दिशेनं जायचं मी ठरवतो या तालुक्यामध्ये मधल्या काळामध्ये अनेक गोष्टी झाल्या खर तर मी प्रशासनात इकडे आल्यानंतर मला अनेक लोकांनी निवडणूक लढवण्याचा आग्रह केला निवडणूक लढवली थोड्या मताने ती गेली दुसऱ्या निवडणुकीत काय झालं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तर त्या इतिहासात काय रमण्याचा अर्थ नाही तो इतिहास झाला इतिहास फार फार उघडत बसायचं नसतं त्यातनं काय धडा घ्यायचा काय चुकलं आपलं काय दुरुस्त करायला पाहिजे तिथं ठीक आहे खरं काय आहे आज वर्तमान खरं आहे पुढे येणारे निवडणूक खरे आहे त्या निवडणुकीत आपलं प्रतिनिधित्व दिसलं पाहिजे हे सत्य आहे त्या दिशेने आपल्याला वाटचाल करायला पाहिजे आप्पा या ठिकाणी बघले बसलेले आहेत सतीश आप्पानी खूप काळ पाहिलेला आहे सदाशिवराव पोळ तात्यांचा काळ पाहिलाय निष्ठेनं काम करून यशवंतराव चव्हाण साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्याचा आटोकाट प्रयत्न केला पण काही गोष्टी मध्ये लोकांनी जो ऐन वेळेला कौल द्यायला पाहिजे तो दिला नाही हरकत नाही शेवटी आपण काम करत राहायचं मला बऱ्याच वेळेला वाटतं की पवार साहेबांचं बऱ्याच वेळेला सरकार गेल्यानंतर सुद्धा साहेब दुसऱ्या दिवशी बांधावरती शेतावरती असतात त्याला कारण आहे की त्यांना नेहमी वाटत की आपल्याला जी संधी मिळाली ती शेवीची संधी मिळाली पद ते काही काळासाठी असत सत्ता काही काळासाठी असते त्यानंतर ती बदलत असते तो ताम्रपट कधीच नसतो तसं असलं तर इंदिरा गांधी कधीच हरल्या नसत्या त्यामुळं सत्ता येते जाईल त्याच्याबद्दल फारसा विचार करायचा नाही काम करत राहायचं सगळ्यांनी काय भावना व्यक्त केलेल्या त्या भावनांचा निश्चितपणाने मी विचार करेन असं तुम्हाला शब्द देतो त्याला कारण आहे की तुमच्या व्यथा आणि वेदना जेव्हा लोक येऊन माझ्यासमोर सांगतात त्यावेळेला आपण महाराष्ट्रामध्ये राहतोय का का बाहेर कुठंतरी बिहारमध्ये राहतोय अशा प्रकारचं चित्र पाहायला मिळतं अस्वस्थ होतं म्हण आणि म्हणून तुम्हाला या मधून जायला नको सक्षमपणे उभा राहता यावं त्यासाठी काही भविष्यामध्ये निर्णय घ्यायला लागले तर निश्चितपणानं आपण घेऊया ते निर्णय ज्या घेऊ आपण त्यावेळेला सविस्तरपणानं पत्रकारांशी मी बोले पुढची वाटचाल काय ते आज जेवायला तुम्हाला बोललं त्यामुळे जेवणच आज देणं मला योग्य वाटतं पण एक नक्की आहे मी थांबणार नाही श्वास असेपर्यंत पडे मातीची सेवा करायची से मी ठरवले मला काय मिळू दे नाही तर नाही मिळ परमेश्वरानं खूप दिले आई वडिलांनी दिले भाऊ बहिणीने सगळ्यांनी भरभरून दिले प्रेम दिले आणि तुमच्यासारखी जीवाभोवाची माणसं आहेत आणि मी मस्त एन्जॉय करतो माझ्या गुरुचे अनेक अधिकारी त्याला चिंता पडते की आता काय करायचं मला कधी चिंता पडत नाही तर सकाळी साडेसात आठ सा ला आमचा वरंडा भरलेला असतो सगळ्यांच्यावरून चहा घ्यायचा फिरायला जायचं आमचे जुने सातवीतले मित्र आहेत ते सगळे जमलेले असतात आणि छान दिवस आणि शेवेतून एवढा आनंद मिळत असत त्याच्यापेक्षा आणखी काय मिळवायचं पण मान मधल्या माणसाला चांगलं शिक्षण मिळायला पाहिजे चांगलं आरोग्य मिळायला पाहिजे त्याच्या शेतीला पाणी मिळायला पाहिजे नुसतं पाणी मिळून चालणार नाही तर इथलं जे काही फळ आहेत फुलं आहेत ती परदेशात गेली पाहिजे अशा प्रकारचं आपल्याला नियोजन भविष्य काळात करायचं कोण कसा वागला काय झालं त्याचा फार विचार करायचा नाही माणसं परत मी सांगतो की सत्ता कायमची नसते काही दिवसासाठी असते परत बदलत राहत वैयक्तिक गोष्टीमध्ये लोक काय गेली त्याचा तर मला विचारच करायचा नाही छोटी माणसं आहेत साहेबांनी काय सांगितलं वैयक्तिक गोष्टी बाजूला ठेवायच्या आणि समाज समोर ठेवून वाटचाल करायची ती वाटचाल करायचं मी ठरवलंय ते करत असताना मानमध्ये जी तरुण पिढी आहे तर व्यवसायाच्या आणि उद्योगाच्या संधी निर्माण करून द्यायच्या मी काम केलंय पाहिलंय की जग कशा पद्धतीनं बदलतं आज चाकणमध्ये जी एम आय डीशी झाली आहे ती सगळी जागा मी लोकांच्या संमतीनं ताब्यात घेतली ज्यावेळेला तिथं जातो आणि प्रचंड झालेला उद्योग व्यवसाय पाहतो त्यावेळेला आनंद होतो त्याच वेळेला वाटतं की देशामध्ये दे इतके वर्ष हे का झालं नाही ती संधी मान देशामध्ये दे निर्माण होईल तुमच्या शुभेच्छावरती तुमच्या ताकदीवरती आणि तुमच्या कष्टाला निश्चितपणानं फळ येईल त्या दिशेनं भविष्य काळामध्ये आपण वाटचाल करूया ती वाटचाल करत असताना साहेबांचा विचार यशवंतरावजी चव्हाण साहेबांचा विचार हा समोर ठेवून वाटचाल करूया आणि महान तालुक्यामध्ये सुजलाम सुपलाम कशा पद्धतीनं होईल असा आपण प्रश त्या ठिकाणी प्रयत्न निश्चितपणानं करूया तुम्ही सर्वजण आलेला माझी सगळ्यांना विनंती आहे दोन्ही व्यवस्था केली पण इकडे वंसारी आहे आणि शाकाहारी आहे शाकाहारीचं थोडं लहान झालं नाही कारण मला माहिती आहे की त्याच्यामध्ये असणारे माझ्यासारखी थोडी कमी माणसं शाखा पण बाकीच्या विनंती आहे की शांतपणे मनोसुक्त जेवा मस्त आनंद घ्या वदोड्याच्या दो नगरीमध्ये तुम्ही आला मला भरभरून आनंद झाला असा जीव प्रेम असा, असा स्नेह आयुष्यभर ठेवा एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो जय जय धन्यवाद साहेब खऱ्या अर्थानं झेंडा भल्या झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला मन सुद्ध तुझे गोष्ट आहे पृथ्वी मुलाची मी सन्माननीय पृथ्वीराज जी गोडसे साहब यांना विनंती करतो की आपण आभार प्रदर्शन करावे सर्वांना विनंती आपण कृपया 2 मिनिटांसाठी स्थानापन्न व्हायचे आहे सन्माननीय पृथ्वीराज जी गोडसे साहब आभार प्रदर्शन करतात आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आपले सर्वांचे नेते प्रभाकर जी देशमुख साहेब पक्षाचा अध्यक्ष पवार साहेब आपले दैवतच आहे पण आता साहेब आपल्याला ट्रॅकवर यावं लागेल आणि त्याच्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदा मदत व पुनर्वसन मंत्री मकरंजी पाटील आणि खासदार नितीन काका पाटलांच्या नेतृत्वाखाली आपण या राष्ट्रवादी अजितदादा पवार गटामध्ये जो पक्ष यशवंतराव चव्हाणांच्या विचारांना चालतो त्यामध्ये आपण यावर असं मी पक्षाच्या वतीनं तुम्हाला एक जबाबदार कार्यकर्ता म्हणून विनंती करतो आणि साहेब मी परखड बोलणारा व्यक्ती आहे मी ह्या सगळ्याला कंटाळून तुमच्यापासून दूर गेलो तुम्ही माझ्याशी बोलला नाही महिनाभर पण साहेब तोच निर्णय आपल्याला करावा लागेल ला आणि तेच या पुढच्या पंचवीस वर्षात या राज्याचं यशवंतराव चव्हाणांच्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारावरती चालणारं नेतृत्व आहे आणि त्याच नेतृत्वाशिवाय या घटक साहेब दुसरा कोणी वाली राहणार नाही पवार साहेब हे आपलं दैवतच आहे त्याच्याबद्दल भविष्य मी प्रशासनात रिटायर झालो पण साहेब पुढे बघ बघणारी लोक जे युवक आहेत त्यांनी काय बघावं त्याच्यामुळं तुम्ही दादा पवार साहेबांचा निर्णय घ्यावा असं मी या निमित्तानं आपणाला विनंती करतो आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपले आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र सर्व कार्यकर्त्यांनी जेवण केल्याशिवाय कोणीही जायचं नाही प्रस्ताना महत्वाची सूचना